प्रश्न नंबर एक. महाराष्ट्रातील कोणते ठिकाण चिकूसाठी प्रसिद्ध आहे? तुमचे ऑप्शन आहेत option A Satara, option B Nagpur, option C Pune, option D Gholvad. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी घोलवड. प्रश्न नंबर दोन. टीव्हीचा शोध कोणी लावला? तुमचे ऑप्शन आहेत option A John Logie Baird, option B Thomas Alva Edison, option C Newton, option D Aryabhata. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option A John Logie Baird. प्रश्न नंबर तीन. राणी लक्ष्मीबाई यांची समाधी कोठे आहे? तुमचे ऑप्शन आहेत option A Delhi, option B Gwalior, option C Meerut, option D Kashi. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ग्वालियर. प्रश्न नंबर चार. पिवळ्या रंगाचे सफरचंद कोठे आढळते? तुमचे ऑप्शन आहेत option A Russia, option B New Zealand, option C Bharat, option D Bangladesh. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी न्यूझीलंड. प्रश्न नंबर पाच. कोणत्या देशात सेल्फी काढल्यावर जेल होते? तुमचे ऑप्शन आहेत option A Bharat, option B Nepal, option C Turkmenistan, option D Bhutan. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तुर्कमेनिस्तान. प्रश्न नंबर सहा. भारताचे पहिले राज्य कोणते? तुमचे ऑप्शन आहेत option A Andhra Pradesh, option B Kerala, option C Madhya Pradesh, option D Maharashtra. मित्रांनो, उत्तरे माहीत असतील तर नक्की कमेंट करत चला. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आंध्र प्रदेश. प्रश्न नंबर सात. मिस वर्ल्ड झाल्यावर किती पैसे मिळतात? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए एक करोड, ऑप्शन बी पाच करोड, ऑप्शन सी सात करोड, ऑप्शन डी दहा करोड.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दहा करोड. प्रश्न नंबर आठ. कोणत्या देशात चाळीस मिनिटांची रात्र असते? तुमचे ऑप्शन आहेत option A Norway, option B Bharat, option C England, option D Russia. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नॉर्वे. प्रश्न नंबर नऊ. भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कोठे आहे? तुमचे ऑप्शन आहेत option A Delhi, option B Mumbai, option C Kolkata, option D Meerut. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई. प्रश्न नंबर दहा. काकडी सोबत काय खाल्याने मनुष्य मरण पावू शकतो? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए कांदा, ऑप्शन बी मीठ, ऑप्शन सी केळी, ऑप्शन डी बटाटा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बटाटा. मित्रांनो, असेच नवनवीन जी के संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.